Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
घरात स्वयंपाक चालू असताना गॅस सिलेंडरनं घेतला पेट. अग्निशामक दलाचे जवान आकाश देवकर यांच्या धाडसाचे ग्रामस्थांकडून कौतुक. घरामध्ये स्वयंपाक चालू असताना गॅस सिलेंडर लीक झाल्यानं आग लागल्याची घटना आज सकाळी आठ वाजेच्या सुमारास सिन्नर तालुक्यातील बारगाव पिंपरी येथील इंदिरानगर परिसरात घडली आहे. मिळालेली अधिक माहिती अशी की घरामध्ये स्वयंपाक चालू असताना गॅस सिलेंडरमधून वास येत असल्यानं गृहिणीच्या लक्षात आलं. तिने ही गोष्ट घरात सांगितली असता घरातील सर्व सदस्य घाबरून घराच्या बाहेर पडले. गोणीच्या व ओल्या कपड्याच्या सहाय्यानं त्यांनी पेटलेला गॅस सिलेंडर विझवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश आले नाही. गॅस टाकीचा जोरात आवाज व वास येत असल्यानं आजूबाजूच्या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. नारायणे परिवार यांनी तात्काळ अग्निशामक दल सिन्नर येथे संपर्क केला असता अग्निशामक दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. शर्थीचे प्रयत्न करत प्रथम त्यांनी पेटलेल्या गॅस टाकी घरातून बाहेर काढली. टाकी बाहेर काढून तिला कुलिंग करण्यात आलं. नंतर घरामध्ये असलेल्या दुसऱ्या सिलेंडर कुलिंग करण्यात आलं. तर अग्निशामक दलाचे कर्मचारी यांना ती आग आटोक्यात आणण्यात यश आलं असून त्याआधी अग्निशामक दलाचे जवान आकाश देवकर राहणार सुळेवाडी यांच्याशी फोनद्वारे संपर्क केला असता त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन त्या घरात प्रवेश करत आपल्या स्वतःची पर्वा न करता त्यांनी ती आग लागलेली गॅस टाकी बाहेर ओढून आणली. नंतर तिला अग्निशामक बंब आल्यानंतर तिला कुलिंग केलं. त्यामुळे एक मोठा अनर्थ टळला आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी परिसरातील सर्वच ग्रामस्थांनी शर्थीचे प्रयत्न केले. अग्निशामक दलाचे जवान आकाश देवकर यांच्या धाडसाचे ग्रामस्थांकडून कौतुक होत आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज.